नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव रामचंद्र कडाप्पा कांबळे.
बर.
नळी, तालुका पंढरपूर.
बर.
हे आपले 350 प्लॉट झाडांचे प्लॉट आहे आपला.
बर बर.
आणि हा प्लॉट सध्या आपल्या भुसे सर यांच्याकडे आहे.
बर बर.
प्लॉट.
हां.
आणि या प्लॉटवर सध्या म्हणजे कुठलाच रोग तर नाही आहे सध्या.
हां हां.
त्यांचा आपण कंटिन्यू शेड्यूलवर घेतलेला आहे.
हां.
आणि आपला हा माल शेंड्याचा माल आहे.
आता इथं जो दिसतोय आपल्याला हा शेंड्याचा माल आहे.
हा आपला पूर्ण शेंड्याचा माल आहे.
बर.
इथं म्हणजे असं काडीवरचा माल काहीच नाही.
हां.
पूर्ण काडीवरचा माल देखील मला त्यांनी 2.5 ते 3 टन दिलेला आहे.
2.5 ते 3 टन माल निघालेला आहे.
हा काड्यावरचा.
बर.
आणि आता सध्या देखील आपला हा शेंड्याचा माल धरला तरी पण कमीत कमी 3.5-4 टन माल निघणार आहे आपला.
हां. होय.
हां.
4 टन माल निघतोय अजून.
4 टन माल निघतोय अजून.
बर बर. आपलं नाव काय म्हणलं?
माझं नाव रामचंद्र कडाप्पा कांबळे.
बर बर. गाव कोणतं?
नळी, तालुका पंढरपूर.
बर.
हां.
आता इथं जो आपल्याला प्लॉट दिसतोय डाळिंबीचा, हे साधारण किती झाडाचा प्लॉट आहे आपला?
हां. साधारण 350 आसपास झाड आहेत आपले.
350 झाडाचा प्लॉट आहे, बरोबर?
हां.
बर. 350 झाडाच्या प्लॉटला भुसे सरांचं गायडन्स जे घेतलं तुम्ही, काय तर काय वाटतं तुम्ही ज्यावेळेस भुसे सरांची भेट झाली त्यावेळेस झाडं कशी होती, आता झाडं कशी होती?
हां. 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 ज्यावेळेस त्यांची सरांची भेट झाली का सांगितलं बाबा सर चांगले आहेत म्हणून, त्यावेळी त्यांना इथं आणलं.
हां.
त्यांना मी पहिल्यांदा विचारलं, सर हे आपली झाडं जर तयार होत असतील व्यवस्थित तर मला सांगा शेड्यूल करायला, तर मी करेन.
हां. हां. हां हां.
जर तुम्ही मला या झाडांना काय उपयोग नाही तर मी लगेच काढतो असं म्हणलो सरांना. तर सर मला काय बोलले, तसं नाही म्हणले कांबळे, आपण बघा आपल्याकडे एक गोष्ट देऊन बघा तुम्ही, तुमचं एकही कुठं झाड जाणार नाही, कमर होणार नाही, तो बागाला काहीच होणार नाही बागाला, तुमची झाडं मोठी होणार आणि तुम्हाला भरपूर प्रॉफिट मिळणार आहे.
हां हां. हां. बरोबर आहे. हां. हां. हां हां. हां हां.
म्हणून मी त्यांच्या मागे झाडं ठेवली सगळे, शेड्यूल व्यवस्थित केलं त्यांचं.
हां. हां.
तर असं वाटायला लागलं की ही झाडं कमीत कमी 4 वर्षाची झाडं असतील, तसले झाड नाही ते दुसऱ्या बाहेर झाड आहेत पूर्ण.
हां हां हां. बरोबर आहे.
झाडांची पूर्ण साईज, झाडांची उंची वाढलेली आहे, झाडं मोठी झालेली आणि पूर्ण शेंड्यावर माल आहे बघा हे सगळा.
हां. हां. बरं बरं. आपण इथं जर पाहिलं तर ज्यावेळेस भुसे सरांचं गायडन्स घेत होतो सुरुवातीला त्यावेळेस झाडं किती फूट होती साधारण?
हां हां. सुरुवातीला झाडं अहो किती माझ्या इथं लागत नव्हती, छातीला लागायची झाडं.
म्हणजे साधारण एक 3-3.5 फूट.
हां, 3-3.5 फूट झाडं होते.
आता जर पाहिलं आपण तर जवळपास
6-7 फूट झाडं झालेत.
6 फूट झाडं झालेली आहेत, बरोबर आहे का?
हां.
बर बर बर. साधारण जर आपण पाहिलं तर आतापर्यंत आपला किती टन माल गेलेला आहे मार्केटला?
हा. आतापर्यंत माझा तुम्हाला सांगू का, कमीत कमी एक 3.5 टन आसपास गेला असेल.
हां. बर.
पण त्याचं माझं 3.5 लाख रुपये झाले सध्या.
3.5 लाखाचा माल तुम्ही विकलेला आहे ऑलरेडी.
हां.
आणि आता इथं जो माल आहे हा माल अजून किती लाखाचा आहे आता जर मार्केटच्या हिशोबानं आपण जर हे केलं?
हां. अजून तुम्हाला सांगतो, मला कमीत कमी 2 लाख तर होतील असं मला फिक्स वाटतंय.
म्हणजे साधारण 5 लाखाचं उत्पन्न तुम्हाला मिळालेलं आहे, बरोबर आहे?
हां हां, 5 लाख रुपये उत्पन्न झाले माझं.
बर बर. खर्च किती आला आपल्याला टोटल?
एक मला टोटल खर्च 1 लाखपर्यंत गेला असेल.
बर.
1 लाख खर्च आणि माझं कष्ट एवढंच.
कष्ट म्हणजे तुमचं कमांडो टाईप मेहनत घेताय तुम्ही.
हां हां हां.
त्याच्यामुळं तुम्हाला असं सक्सेस मिळालेलं आहे.
लोक म्हणते तर शेंड्याचा माल फुगत नाही बरं का, पण शेंड्या देखील माल जबरदस्त फुगलेला आहे.
हां. हो ना.
हो का?
आता इथं जर पाहिलं आपण तर शेंड्याचा माल आहे.
हां, लोक म्हणतात शेंड्या पूर्ण शेंड्याचा माल आहे हा, म्हणतात फुगत नाही माल, पण पूर्ण माल फुगलेला आहे असं.
हां. तरीसुद्धा हे आपण पाहिलं तरी एक 250 ग्रॅमच्या आसपास हे फळ आहे, बरोबर आहे?
हां, हो काय.
हो. आणि मालाची क्वालिटी, चकाकी वगैरे जर पाहिलं तर बेस्ट आहे.
हां
तर बघू शकतो आपण. चला या पुढं बघूया आपण अजून.
हां हां चालेल.
सगळीकडे मालच माल आहे, बरोबर आहे का? काय सांगाल इतर शेतकऱ्यांना, तुमचा सल्ला काय असेल?
काय नाही, प्रत्येकाने डाळिंब बाग लावलीच पाहिजे आणि त्यासाठी भुसे सरांचं मार्गदर्शन घेणं हे गरजेचं आहे.
हां.
महत्त्वाचं.
बर बर. तुम्ही समाधानी आहात?
आम्हाला खूप समाधान आहे ह्या वर्षी तर.
बर बर.
भरपूर प्रॉफिट आपल्याला भेटते. आपल्या एकरातून आपल्याला 5 लाख रुपये मिळते, त्यामुळे खूप आनंद आहे. आम्ही सगळे आनंदी आहे, आम्ही घर फॅमिली आमची.
अरे वा वा वा, बेस्ट.
असं आम्हाला उत्पन्न कधीच भेटलं नाही, कारण आमच्या शेतीतून उत्पन्न आम्हाला 1 लाख रुपये मिळतो जास्तीत वर्षाला.
बर बर.
ह्या वर्षी 5 लाख रुपये झालेलं आहे.
बर बर बर.
सरांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण बाग आहे आपली.
ठीक आहे, ठीक आहे. कांबळे साहेब, मुलाखत दिली तुम्ही आम्हाला, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहे. धन्यवाद.
ओके.